जे करावं ते अंगलटच येतंय माझ्या. नारड्यातून आवाज बी निघा नाही माझ्या, तरी पण मला मंचुरियन खायचं होतं. जवळचे पैसे खर्च करून एवढ्या हौसाने पत्ताकोबी घेऊन आले, पण सगळा पचकाच झाला. चला म्हणलं, नवऱ्याचा सगळा राग या पत्ताकोबीच काढावा, बुकनाच करावा. पण त्यांनी काही जमलं नाही. मग काढलं की माझं एवढं मोठं हत्यार. अब तू देख साले, तेरे कैसे टोटे टोटे करती हूँ मैं. घसा तर एवढा ताण द्यायला लागलं ना, जसं का एखादा हाल्या बिल्या अडकाला त्यात. लवकरच येड्याच्या इस्पितळात भरती व्हावं लागतंय मला. 2-2.5 महिने झालं हे पिठाला मी ठेवून दिलं होतं आणि मला हे बघायचं सुद्धा लक्षात नव्हतं. इतक्या आळ्या पडल्या त्यांना डिगच लागला तर मला तर घेणंच येते त्या आळ्या. काहीच करायची इच्छा नव्हती, पण काय करावं आता, अर्ध काम सोडून देता येते का? जिंदगीत पहिल्यांदा कॉर्नफ्लॉवर बघितलंय बरं का, फक्त नावच ऐकलं होतं. मंचुरियन पहिल्यांदाच बनवायला घेतलंय. काय द्यावं लागतंय काय माहिती आता. सगळं मिक्स करून बघितलं, पण ह्याचं काय वाटत नाही मला मंचुरियन म्हणून. अजून कॉर्नफ्लॉवर थोडंसं मिक्स केलं, तेलात फ्राय करून घेतलं आणि हे काय झालंय, बनवायचं होतं मंचुरियन पण बनले काळे जामून. म्हणलं ग्रेव्ही मध्ये फ्राय करून घेतलं तरी चांगलं लागन. गणपती बाप्पाचं नाव घेतलं आणि टाकलं एक तोंडात. एवढं बेकार मंचुरियन माझ्याशिवाय कुणीच बनवू शकत नाही. तिखट जाळण खरड गोड झालं होतं. लई नाद होता ना मंचुरियनचा. जिरली आता, जिंदगीत कवा नाही बनविणार मंचुरियन.